डाळ खिचडी असो किंवा साबुदाण्याची खिचडी, दोन्हीही माझ्या फेवरेट आहेत. पण आज आपण इथे बनवणार आहोत कमी साहित्यात झटपट आणि सगळ्यांना आवडणारा असा खिचडी भात. काय फ्रीजमध्ये असतील नसतील तेवढ्या भाज्या बाहेर काढल्या आणि त्यात एक टोमॅटो, 2 बारीक वांगी, काही मिरच्या, गाजर, बटाटा आणि कांदा घेतला. अरे हो, खिचडीसाठी मेन साहित्य म्हणजे खिचडीसाठी लागणारा तांदूळ घेतला आणि यासाठी मी काय बासमती तांदूळ वगैरे विकत आणलेला नाहीये, आपल्या घरचाच तांदूळ वापरलाय. कारण की आपल्या शेतात जे धान्य पिकवलेलं असतं त्याची चव बासमती राईसला सुद्धा येणार नाही. आता सगळ्या भाज्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या आणि एक एक करून बारीक बारीक चिरून घेतल्या. आणि हा टोमॅटो चिरताना टोमॅटोतील बिया काढायला मात्र अजिबात विसरू नका. ही रेसिपी अगदी फोडणीच्या भातासारखीच आहे, पण त्यात थोडीशी वेगळी चव देखील आहे. आपल्या सगळ्या भाज्या आता बारीक बारीक चिरून झालेल्या आहेत. त्या परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आणि आता फोडणीची तयारी सुरू करायची. आणि हो, बाकीच्या सगळ्या भाज्या तर आपण बारीक बारीक चिरून घेतल्यात, पण हिरवी मिरची अगदी बारीक चिरायची नाही, फक्त एका मिरचीचे 2 भाग होतील एवढीच ठेवायची. हा भात मी कुकरमध्ये बनवणार आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही भांड्यातही बनवू शकता, तरीही मी दरवेळी कुकरच वापरते. त्यामुळे गॅसवर कुकर ठेवायचा, त्यात अर्धी वाटी तेल घालायचं. तेल थोडं गरम झालं की तेलात जिराची फोडणी द्यायची. त्यानंतर लगेचच चिरून घेतलेला कांदा घालायचा. कांदा थोडा वेळ तेलामध्ये परतल्यानंतर बारीक चिरून घेतलेल्या सर्व भाज्या घालायच्या. सगळ्या भाज्या तेलात थोडा वेळ परतायच्या आणि त्यावर चवीनुसार अगदी थोडंसं मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे भाज्या लवकर शिजतात. भाज्या साधारण 50% शिजेपर्यंत तेलात परतून घ्यायच्या. थोड्या वेळाने घरी बनवलेली आलं लसूण पेस्ट 1 चमचाभर घालायची आणि तांदूळ जो की आपण स्वच्छ पाण्याने धुवून थोडा वेळ पाणी निथळण्यासाठी ठेवला होता तो घालायचा. आता तांदूळ तेलामध्ये थोडा वेळ नीट परतू द्यायचा आणि परत एकदा चवीनुसार चिमूटभर मीठ घालायचं. आपण भाजीत देखील मीठ घातलं होतं, त्यामुळे अगदी थोडंसंच मीठ घालायचं. थोड्या वेळाने घरीच तयार केलेला थोडासा गरम मसाला 1 चमचाभर घालायचा आणि थोडीशी डाळ घालायची. खिचडीमध्ये शक्यतो मूग डाळ वापरतात, पण मी येथे मिक्स डाळीचा वापर केलाय. आता तांदूळ तेलात छान भाजलेला आहे, त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आणि अन्नपूर्णेची 1 ते 2 पानं घालायची. अन्नपूर्णेची पानं घातल्यामुळे खिचडीला छान खमंग असा सुगंध येतो आणि चवीला देखील अप्रतिम लागते. आता वरून आधीच गरम केलेलं पाणी तांदळाच्या पातळीपेक्षा वीतभर येईल एवढं घालायचं. शेवटी कुकरला झाकण लावून कुकरच्या 1 ते 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या. शेवटी कुकर थोडा थंड होऊ द्यायचा आणि तयार आहे आपला बनवायला अगदी सोपा आणि खायला अगदी चवदार असा खिचडी भात. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका रेसिपीसोबत. Thank you.